केंद्र सरकार राज्यातील नागरिकांसाठी विविध योजना राबवत असते. या योजनेचा लाभ देशभरातील नागरिक देखील मोठ्या प्रमाणात घेत असतात. अशातच आता भारत सरकारने देशातील तरुणांसाठी एक इंटर्नशिप योजना सुरू केली आहे. या योजनेला pm internship yojana असं नाव देण्यात आलं आहे. मात्र आता हा केंद्र सरकारचा एक प्रकारचा पायलट प्रोजेक्ट असणार आहे. या योजनेची सुरुवात 3 ऑक्टोबरला करण्यात आली आहे. या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024 ते 25च्या अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा देखील केली होती. दरम्यान नेमकी काय आहे pm internship yojana, तसेच या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो, तसेच ही योजना नेमकी कधी सुरू होत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. तर केंद्र सरकारने राबवलेल्या PM internship योजनेअंतर्गत 5 वर्षात देशातील सुमारे 1 कोटी तरुणांना विविध कंपन्यांमध्ये इंटर्नशिप दिली जाणार आहे. तसेच या योजनेत इंटर्नला प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये देखील मानधन दिले जाणार आहे. तसेच त्यापैकी 4,500 रुपये भारत सरकार आणि 500 रुपये इंटर्नशिप देणारी कंपनी देणार असल्याची माहिती मिळाली आहे. तसेच या योजनेअंतर्गत निवडलेल्या उमेदवारांची यादी देखील 26 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करता येणार आहे. याशिवाय 27 नोव्हेंबर पर्यंत कंपन्या अंतिम निवड करणार आहेत आणि 2 डिसेंबर 2024 पासून 12 महिन्यांसाठी इंटर्नशिप सुरू होणार आहे. केंद्राने राबवलेल्या pm internship योजनेअंतर्गत तरुणांना भारतातील तब्बल टॉप 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. तसेच या 5 वर्षांच्या कालावधीत तब्बल 1 कोटी तरुणांना इंटर्नशिपच्या सुवर्ण संधी उपलब्ध करून देणे हे या योजनेमागचे मुख्य उद्दिष्ट आहे. तसेच सुरुवातीला इंटर्नशिपमध्ये सहभागी होण्यासाठी तरुणांना 6,000 रुपये एकरकमी आर्थिक सहाय्य म्हणून दिले जाणार आहे. तसेच त्यानंतर एक वर्षासाठी प्रत्येक महिन्याला असे मिळून 5,000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच इंटर्नशिप ही 12 महिन्यांसाठी असणार आहे. याशिवाय यंदाच्या आर्थिक वर्षात 1.25 लाख इंटर्नशिप संधी उपलब्ध करून देण्याची योजना केंद्र सरकारने राबवलेली आहे. या योजनेसाठी तब्बल 800 कोटी रुपये खर्च होणे अपेक्षित आहे. जर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर इच्छुक तरुणांना येत्या 12 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपासून www.pminternship.mca.gov.in या पोर्टलवर नोंदणी करावी लागणार आहे. तसेच येत्या 10 ऑक्टोबर पर्यंत कंपन्या त्यांच्या गरजा आणि इंटर्नशिप पोस्टची माहिती केंद्राला देणार आहेत. यामध्ये शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांची यादी देखील या महिन्यात म्हणजेच 26 ऑक्टोबर पर्यंत कंपन्यांना दिली जाणार आहे. हे पोर्टल प्रायोगिक तत्वावर नुकतेच सुरू करण्यात आले आहे. मात्र इंटर्नच्या अर्जासाठी पोर्टल उघडण्यासाठी सरकारने दसऱ्याचा शुभ दिवस निवडला आहे.
या योजनेमध्ये आतापर्यंत 111 कंपन्या सामील झाल्या असून यामध्ये Maharashtra, उत्तराखंड, तेलंगणा आणि गुजरात या राज्यांचा देखील समावेश आहे. जर इच्छुक तरुणांना PM internship योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या उमेदवाराची वयोमर्यादा 21 ते 24 वर्ष असणे बंधनकारक असणार आहे. याशिवाय कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा जास्त देखील नसावे. सध्या औपचारिक पदवी अभ्यासक्रम किंवा नोकरी करणाऱ्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. मात्र असे काही उमेदवार ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा व्यावसायिक प्रशिक्षणाचा एक भाग बनू शकतात. दरम्यान कंपन्यांनी निवडलेल्या उमेदवारांची यादी देखील येत्या 26 ऑक्टोबर पर्यंत उपलब्ध असणार आहे. तसेच या कंपन्या 27 नोव्हेंबर पर्यंत अंतिम निवड करतील आणि इंटर्नशिप 2 डिसेंबर 2024 पासून 12 महिन्यांसाठी सुरू होणार आहे. याशिवाय इंटर्नशिपसाठी निवडलेल्या तरुणांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा संरक्षण दिलं जाणार आहे. जर तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर वरील माहिती काळजीपूर्वक ऐका आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.